पुरातन काळापासून चालत आलेलं म्हटलं तर फक्त लाकडी घाणेच, लाकडी आणि दगडी हे दोन घाणे जे आहेत ते पुरातन काळापासून, म्हणजे जुनी आपले जे तुम्ही बघितलं असेल तुमचे आजी आजोबा हे सगळे लाकडी घाण्यावरच तेल किंवा घरी घरी काढलेलं तेल वापरायचे.
हा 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 बरोबर.
आज मार्केटमध्ये जेवढ्या प्रमाणात आपल्याकडे ऑइल सीडचं उत्पादन नाहीये त्याच्या कितीतरी पटीने जास्त आपल्याकडे तेल विक्री केलं जाते.
हो हो.
तर हा एक मुद्दा आम्ही लक्षात घेऊन आणि मार्केटची रिक्वायरमेंट पाहता हा आपण व्यवसाय स्टार्ट केलेला आहे.
सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर, आपण बबन बोर्डे युट्यूब चॅनलसाठी मुलाखत देतात.
ओके.
आपण आता इथं सात्विक कल्चरमध्ये तुम्ही जे तेल बनवता आपलं लाकडी घाण्यापासून, म्हणजे वेगवेगळे प्रकारचे तेल बनवता, तर त्याच्याबद्दल थोडी माहिती पाहिजे आपल्या दर्शकांना.
हा हा चालेल.
तर मला सगळ्यात अगोदर तुमचं नाव आणि शिक्षण सांगा.
नमस्कार, मी सात्विक कल्चर ॲग्रो फूड्स लाकडी घाणा या उद्योगाचा पार्टनर, को पार्टनर, आम्ही दोन पार्टनर आहे. माझं नाव एकनाथ भुसारी आणि दुसरे पार्टनर आहेत आमचे सुनील गणपतराव बुचाले. दोन पार्टनर म्हणून हा बिझनेस स्टार्टअप केलेला आहे. दोन हजार एकवीस मध्ये आमचं स्टार्टअप झालं. दोन हजार एकवीस पासून आपण लाकडी घाण्यावरतीच हे प्रोडक्ट सगळे बनवतो. कुठलेही प्रोडक्ट लोखंडी किंवा एक्सपिलरवरती बनवले जात नाही. जे आहे तुम्हाला लाईव्ह स्टॉक समोरासमोर तुम्हाला मिळून जात. जे प्रोडक्ट आहेत तुम्हाला, जसं करडई आपल्याकडे शेंगदाणा आहे, सूर्यफूल आहे, तीळ आहे, जवस, मोहरी, बदाम, सर्व प्रकारचे तेल आपण स्वतः इथेच करतो.
आणि सर, जे तुम्ही आता बोलले लाकडी आणि लोखंडी, लोखंडामध्ये लोखंडाचे पण घाणे असतात का?
हा, घाण्यामध्ये सध्या जे चालू आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक्सपिलर मिळेल, रोटरी घाणे जसं म्हणतो आपण, रोटरी घाणे म्हणजेच लोखंडी घाणे जे जुन्या काळात मोस्टली चालायचे, किंवा लाकडी घाणे, आणि त्यामध्ये नंतर आहे दगडी घाणे, जो प्रकार होता की बैलावरती चालले जायचे.
हा हम्म हा हा
लाकडी आणि दगडी घाणे मोस्टली बैलावरती चालले जायचे, आणि रोटरी जे आहेत ते इलेक्ट्रिक जे नंतर आले, डेव्हलप झाले. पुरातन काळापासून चालत आलेलं म्हटलं तर फक्त लाकडी घाणेच, लाकडी आणि दगडी हे दोन गाणे जे आहेत ते पुरातन काळापासून, म्हणजे जुनी आपले जे तुम्ही बघितलं असेल तुमचे आजी आजोबा हे सगळे लाकडी घाण्यावरच तेल किंवा घरी घरी काढलेलं तेल वापरायचे.
हा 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 बरोबर. सर, तुम्ही हाच व्यवसाय का निवडला किंवा तुमच्या को पार्टनर ते?
सध्या ऍक्च्युली प्रोफेशनली मी स्वतः बीटेक केमिकल इंजिनियर आहे, दोन हजार सोळा पास आउट आहे. आज प्रत्येक डॉक्टर्स झालं किंवा जे समाजकर्ते आहेत ते तुम्हाला प्रत्येक जण ओरडून ओरडून सांगते की बाबा कुठलं तेल खायला पाहिजे, तेलांमुळे काय प्रॉब्लेम होत आहेत. बऱ्याच जणांमध्ये आज आपण म्हणतो बीपी शुगरचे प्रॉब्लेम आहेत, हार्ट अटॅकचे प्रॉब्लेम आहेत, ब्लॉकेजचे इश्यू आहेत. हे सगळे मागे प्रत्येकाचं म्हणणं, जर आज तुम्ही शास्त्रज्ञ चांगले चांगले डॉक्टर बघितले, तज्ज्ञ डॉक्टर, हे तुम्हाला हृदयविकारचे डॉक्टर वगैरे सगळे सजेशन करतात की तेल, तुमच्या खाण्यामध्ये तेल कमी वापरा किंवा कुठलं वापरा, कसं वापरा, कमी वापरा. तर त्या बेसिसवरती जर आपण बघितलं तर आज कुठल्याही ऑइल सीड मधलं ऑइल पर्सेंटेज आणि आपण जे तेल खातो त्याचे रेट्स हे जर तुम्ही व्हॅरी केले किंवा क्रॉस चेक केले तर तुम्हाला हे लक्षात येईल की आज मार्केटमध्ये जेवढ्या प्रमाणात आपल्याकडे ऑइल सीडचं उत्पादन नाहीये त्याच्या कितीतरी पटीने जास्त आपल्याकडे तेल विक्री केलं जाते.
हम्म. हो हो.
तर हा एक मुद्दा आम्ही लक्षात घेऊन आणि मार्केटची रिक्वायरमेंट पाहता हा आपण व्यवसाय स्टार्ट केलेला आहे. आणि लॉकडाऊन मध्ये आपण बघितलं की काय प्रॉब्लेम्स आले आपल्याला, बऱ्यापैकी आपण जे बरेच जण झगडले इम्युनिटी सिस्टीम्स वगैरे हे, आणि लॉकडाऊन मध्ये तेलाचं प्रमाण पण किती प्रमाणात तेल विकलं गेलं तर त्याच्यावरून आपण लक्षात घेऊ शकतो की आज मार्केटमध्ये काय आहे आणि आपण काय खातो.
इम्युनिटी. हो हो. बरोबर. रोजच्या वापरासाठी कोणतं तेल चांगलं जातं सर?
रोजच्या वापरासाठी जर बघितलं तर आपल्याकडे रेग्युलर मध्ये करडई आहे, शेंगदाणा आहे, सूर्यफूल आहे, हे रेग्युलर यूज मध्ये जातात.
हम्म.
त्यानंतर प्रत्येक विभागानुसार म्हणजे जसं आपण राज्य वाईज म्हणू, पंजाब साईडला वगैरे तुम्ही गेले, पंजाब हरियाणा साईडला तर सरसोचं तेल म्हणजे मोहरीचं तेल वापरलं जातं.
हा हा. सरसो, मोहरी, मोहरीचं,
कर्नाटक साईडला गेले, गोवा साईडला गेले तुम्हाला कोकोनटचं तेल जास्त यूज, म्हणजे ज्या प्रत्येक विभागानुसार म्हणजे एरिया वाईज ते तेल डिवाइड केलं जातं.
कोकोनट.
जसं आपल्या भागात मराठवाड्यात जर विचार केला तुम्ही महाराष्ट्रामध्ये तर आज तुम्हाला करडईचं तेल किंवा शेंगदाणा तेल याचं प्रमाण लाकडी घाण्यावरचं सर्वात जास्त खायला बघितलं म्हणजे वापरण्यात बघू शकता तुम्ही.
हो हो. हा हा.
आणि रिफाईन मध्ये जर बघितलं तुम्हाला सोयाबीनच भेटतं.
बरोबर. आणि सर, ह्या तेलापासून काही कोलेस्टेरॉल याचं काही प्रॉब्लेम, हृदय?
नाही, याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक तेलाचे जे सॅच्युरेटेड फॅट, मोनोसॅच्युरेटेड फॅट ही जी लेवल असते ती कमी असते ऍज पर अदर.
हम्म हम्म.
म्हणजे जसं रिफाईन तेलाचे बघितलं तर त्याचे जे प्रॉब्लेम वाटतात कशामुळे वाटतात, त्या तेलामध्ये काय काय मिक्सिंग आहे किंवा त्याचं जसं म्हणतो प्रत्येक तेलाला हीट दिलेली असते, गरम केलेलं असतं, किती प्रमाणात गरम केलेलं आहे, त्यानंतर त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू किती आहे, ऍक्च्युअल मध्ये खरंच त्या तेलामध्ये गरम केलेल्या तेलामध्ये रिफाईन मध्ये खरंच न्यूट्रिशन व्हॅल्यू अवेलेबल असतात का, हाही एक मुद्दा आहे.
हो हो, गरम केलेलं.
जसं तुम्ही बघता कुठलंही तेल बनते त्याला दोन तीन चार वेळा त्याला फिल्टर केलं जातं.
बरोबर. हम्म हम्म.
फिल्टर म्हणतो, फिल्टर मध्ये काय काय यूज करतात हे पण बऱ्याच जणांना माहित नसतं. तर त्या सगळ्याच गोष्टी आहेत जेणेकरून तुम्ही त्याला चेक केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की म्हणजे कम्पेअर जर केलं तुम्ही स्वतःहून तर ते तुम्ही घरी बघू शकता की आज आपल्या घरचं तेल आणि लाकडी घाण्याच्या तेलामध्ये काय फरक आहे.
हम्म.
तर त्यामुळे तुम्ही रेग्युलर मध्ये तुम्ही करडई वापरू शकता, शेंगदाणा आहेच, अल्टरनेटिव्हली सूर्यफूल पण आहे.
आता हम्म हम्म.
लाकडी घाण्यावरचे कुठलंही तेल वापरा, अल्टरनेट वापरा किंवा रेग्युलर मध्ये वापरा, काही प्रॉब्लेम तुम्हाला येत नाही.
आता जे आपण रिफाईंड ऑइल आणि हे जे तेल आहे लाकडी घाण्यावरचं, याचे जर वापर जसं एक लिटर तेल घेतलं हे पण आणि ते पण, तर वापर सेमच का क्वांटिटी कमी जास्त?
हा, येस. लाकडी घाण्याचं तेल आणि रिफाईन तेल याच्यामध्ये एक प्रमाण असतं की लाकडी घाण्याचं तेल तुम्हाला जर बघितलं तर तुम्हाला चिकट दिसेल, जास्त घट्ट असतं, कारण याला कुठलंही गरम वगैरे केलेलं नसतं.
हो हो हो, थोडं घट्ट असतं.
आणि जेव्हा हे तेल काढलं जातं लाकडी घाण्यावरचं तर ह्याचं जे आरपीएम असतं हार्डली चौदा आरपीएम, पंधरा आरपीएम किंवा हायेस्ट सतरा आरपीएम वरती हे तेल काढलं जातं.
एकदम हळूहळू हळूहळू.
म्हणजे रोटेशन खूप कमी असतं त्याच्यामध्ये. आणि तेल काढते वेळेस तेलाचं temperature less than thirty five degree असतं, म्हणजे तुम्हाला पस्तीस डिग्रीच्या खाली टेम्परेचर मध्ये तेल काढलेलं आहे, म्हणजे ते गरम नाही, आपल्या बॉडी टेम्परेचरच्या लेवलचं तेल आहे.
तर त्या तेलामधले न्यूट्रिशन व्हॅल्यू जशाच तसे अवेलेबल असतात.
ते घटक जसे तसे.
ते तेल घट्ट असतं. जेव्हा हे तेल तुम्ही घरी यूज करायला जाता, तुम्हाला ते रेग्युलर तेलापेक्षा, जसं आपण म्हणतो की सिक्स्टी फोर्टी झालेलं, जर ते तेल जर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट लागत असेल तर हे तुम्हाला साठ टक्के तेल सफिशियंट आहे.
हा हा
बरेच जण आज तुम्ही बघता आमचे रेग्युलरचे मेंबर्स आहेत जे की आपल्याकडनं रेग्युलर तेल, ते तर सांगता आम्हाला पन्नास टक्केच यूज मध्ये.
हो.
म्हणजे हे वापरण्यावरती पण येतं आणि तुमच्या आवडीवर डिपेंड करतं.
या तेलाचा इतिहास जो आहे हा गा लाकडी घाणा खूप मोठा आहे ना?
हा, लाकडी घाण्याचा इतिहास जर बघितलं सर, आज तुम्ही तेल म्हणजे जसं आपली पिढी जन्माला आली याच्या अगोदर ती म्हणजे जसं आपण बघितलं की एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव मध्ये त्याच्या अगोदर कुठेही तुम्हाला रिफायनरी वगैरे बघायला भेटत नव्हत्या.
हम्म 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 हम्म. नाही नव्हते.
सगळीकडे लाकडी घाण्याचं तेल असायचं किंवा लोखंडी घाण्याचं, एक्सपिलरचं किंवा दगडावरती काढलेलं तेल असायचं. किंवा जुन्या काळात एक होती आरळ नावाची एक पद्धत होती, जे की लेडीज घरी स्वतः तेल काढायचे. आणि ही पद्धत तुम्हाला कुठेच बघायला भेटत नाही. तर तेलाचा इतिहास म्हणजे तेल तेलाशिवाय कुठल्याच गोष्टीला चव नाही येत.
नाही नाही.
आज तुम्ही काही हॉटेलमध्ये खा, जर तुम्हाला जास्त तेलात चव नसेल, म्हणजे पदार्थात चव नसेल, तुम्ही काय म्हणता थोडं तडका मारून, म्हणजे तेलाशिवाय कुठला पदार्थ बनणार नाहीये.
हो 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 बरोबर. नाही.
आणि तेलाचा इतिहास जर सांगायची गोष्ट तर भुईमुग, शेंगदाणा वगैरे हा हे जे उत्पादन होतं, तेलबिया, तेलबियांचं उत्पादनच त्या गोष्टीसाठी झालं की ते तुमच्या, जसं आपण बघतो आयु आयुर्वेदामध्ये जर गेले तुम्ही तर तीळ, तिळाशिवाय दुसरं काहीच नाही.
हम्म हम्म हम्म. नाही नाही.
तिळाचा यूज का करतात की तिळामध्ये जे तेल असतं ते तुमच्या शरीराला घेणं खूप गरजेचं आहे.
हो हो.
आज तिळाच्या तेलाला तुपाचं महत्व आहे. आयुर्वेदात जर बघितलं तुपापेक्षाही जास्त महत्व तिळाच्या तेलाला आहे. कोकोनट तेल आपण बघतो आज प्रत्येक विभाग म्हणजे प्रत्येक म्हणजे जसं बघितलं ऑल ओव्हर इंडियामध्ये किंवा इंडियाच्या बाहेर कोकोनट शिवाय तेलाशिवाय बरेच जण दुसरं तेल लावत नाही डोक्याला.
हम्म. नाही नाही लावत.
आज दहा टक्के लोक असेल जे की अल्मंड ऑइल युज करतात किंवा अदर कोणते ऑइल युज करतात, पण त्याच्यामध्ये कोकोनट तेल हा एक सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट सगळ्यांचंच.
बेस्ट. हो हो
त्यामुळे तेलाचा इतिहास आपण तितक्या खोलवरती नाही जाऊ शकत की आपल्याला माहिती नाही एवढा मोठा इतिहास आहे तेलाला.
बरोबर. आणि सर, जे आपला घरगुती स्वयंपाक जो आहे, तर गावाकडं किंवा शहरी भागामध्ये, खेड्या भागामध्ये कोणतं सर्वोत्तम तेल कोणतं आहे?
हा जर सर बघितलं गेलं तर नाही, तुम्ही रिफाईंड आणि जर लाकडी घाण्याला कम्पेअर करत असेल तर जसं माझा बिझनेस आहे मी तर सांगेल लाकडी घाणाच, पण जर तुम्ही मार्केटमध्ये जाऊन जेव्हा कुठल्या एखाद्या चांगल्या ट्रॅडिशनल कुकला विचाराल तर तुम्हाला सजेस्ट करेल की लाकडी घाण्याचं तेल ऑलवेज बेस्ट आहे.
रिफाईंड ऑइल का? हा हा
कारण की लाकडी घाण्याचं तेल थोडं जरी टाकलं तर तुमच्या पदार्थाला त्याची जी चव असते ती येते.
हा हा हा
दुसरी गोष्ट म्हणजे जुन्या काळात तुम्ही जर बघितलं असेल तर कच्चं तेल जास्त खाल्लं जायचं चटणीवरती, ठेशावरती.
हा राईट. चटणीवरती वगैरे.
आज तो प्रकार कमी झालाय.
आजकाल तो प्रकार कमी, झिरो झाला आहे.
आज हॉटेलमध्ये तडका मारल्याशिवाय कुठली गोष्ट खायला भेटत.
नाही नाही.
तर तुम्हाला जे महत्वाचं काय आहे, तेल कसं आहे आणि कुठे बनवलं आहे.
बरोबर.
आणि जर घरात जर स्वयंपाकघरात गेले, गृहिणी असते आपली, तुम्ही जाऊन त्यांच्याकडे दोन बॉटल द्या, कुठलेही दोन द्या, ज्याला लेबल नका लावू, ते फक्त तुम्हाला ठाऊक असायला हवं की रिफाईन कुठले.
हम्म, हम्म, हम्म.
ती लेडीज स्वतःहून तुमच्याकडे ती बॉटल लावून दिली की हा हे तेल रेग्युलर मध्ये आपण वापरू शकतो आणि वापरायला बेस्ट आहे.
हा हा
आज लेडीज मध्ये डोकंदुखीचे प्रॉब्लेम्स किंवा स्वयंपाक केल्यानंतर बरेच बरेच लेडीज आहे की ज्या जेवण सुद्धा करू शकत नाही.
नाही.
याची इश्यूज काय, ऍसिडिटी लेवल तुमची का वाटते सर? तेलांमुळेच ना हे प्रॉब्लेम्स रेग्युलर. हा, बरेच जण म्हणतात की झोप वगैरे हे सगळे ऍसिडिटी, पण तुम्ही जेवल्यानंतर तुम्हाला जे प्रॉब्लेम येतात हे तो प्रत्येकाला लक्षात की तेलामुळे काय काय प्रॉब्लेम येले ते आज आज एक्सप्लेन होते.
हम्म, हम्म.
जसं रिफाईन तेल तुम्ही दहा वर्षापासून खात आलेत, पण आता त्याचे परिणाम तुम्हाला जाणवत आहेत.
बरोबर.
हार्ट अटॅकचे प्रमाण का जाणवले एवढे? मागच्या दहा ते पंधरा वर्षापूर्वी हार्ट अटॅकचं प्रमाण किती होतं?
हम्म, हम्म. कमी होत, आता वाढत चालला.
हा, आपण असं नाही म्हणू की सगळा दोष तेलाला दिला असं नाही, दैनंदिन जीवन, पण त्याच्यामध्ये पण एक कुठेतरी तेलाचं प्रमाण तो खूप मोठा हिस्सा आहे त्याच्यामध्ये.
नाही, एक पार्ट तेलाचा एक प्रमाण. बरोबर. सर, हे तुम्ही जो व्यवसाय करता त्याचा महिन्याला टर्नओव्हर किती?
येस,
महिन्याला किंवा वर्षाला?
आता आपण जे मंथली जो आहे आम्ही जवळजवळ बाराशे ते दीड हजार लिटर तेल सेल करतोय. आणि आपला सध्या आता ऑनलाईन मध्ये पण आपण स्टार्ट करतोय थोड्याच दिवसामध्ये, तर ऑनलाईनचा सेल वगैरे वाढेल. पण आता आपण एका काउंटरचा, म्हणजे जसं माझं परभणीमध्ये काउंटर आहे, तर परभणीच्या काउंटरचा सेल माझा महिन्याला बाराशे ते दीड हजार लिटर आपण सेल करतो.
सगळ्यात जास्त कोणतं तेल देतं?
आता आपल्याकडे रेग्युलर मध्ये करडी आणि शेंगदाणा जास्त चालतो.
सगळ्यात जास्त.
येस, म्हणजे रेग्युलर तेल आहेत, अल्टरनेट वापरतात बरेच जण, आणि शेंगदाणा करडी वगैरे आमचं मोस्टली जास्त चालतं.
तुम्ही आणि इथून कोणी हॉटेल वगैरे घेतं का तुमच्याकडून?
नाही, हॉटेल लाईनला वगैरे बरेच जण वापरत नाहीत हे तेल, कारण की हॉटेल लाईन मध्ये जर बघितलं आज कस्टमर कॉस्टिंग वगैरे किंवा त्यांचे लेबर कॉस्ट या बेसिसवरती कुणी लाकडी घाण्याचं तेल हॉटेल लाईनला वापरत नाही.
हा.
हॉटेल लाईनला वगैरे कसं आहे, त्यांना त्यांची चॉईस असते.
हम्म, हम्म, हम्म. जो जे मशिनरी तुमच्याकडं, याचा कॉस्ट म्हणजे खर्च, मशिनरीचा खर्च वगैरे.
बस. मशिनरीची कॉस्ट जी असते ती वन टाइम परचेस, सुरुवातीला जेव्हा तुम्ही परचेस करता तर आज लाकडी घाणे जे आहेत दोन लाखापासून स्टार्ट होतात, पण तुमच्या घेण्यावरती दोन अडीच तीन, जशी तुम्ही मशीन मशीन परचेस करताय, मशीनची कॅपॅसिटी किती आहे, कुठल्या कंपनीची आहे, कुठलं लाकूड आहे, या बेसिसवरती लाकडी घाण्याची कॉस्टिंग ठरते.
हम्म. हम्म, हम्म. म्हणजे लाकडाचा पण प्रकार राहतो?
हो, लाकडामध्ये पण प्रकार आहेत. चिंचेचं लाकूड आहे का बावळीचं लाकूड आहे का सिसमचं लाकूड आहे, हे लाकडाचे वेगवेगळे प्रकार असतात.
चांगलं लाकूड कोणतं मग?
हा, याच्यामध्ये मोस्टली लाकडी घाण्यामध्ये एक तर बाबळीचं लाकूड युज केलं जातं किंवा सिसम.
आणि याच्यामध्ये सर विजेचा किती खर्च आहे?
हा, इलेक्ट्रिसिटी कॉस्ट जे आहे प्रोडक्शन वरती सगळं ऍक्च्युली डिपेंड करतं.
हम्म, हम्म.
प्रोडक्शन वरती मशीनची कॉस्ट डिपेंड करते की तुम्ही सध्या एका दिवसामध्ये किती घाणे काढताय, तुमची मशीन किती वेळ चालते, त्याच्यावरती तुमची युनिट पडतात.
आणि सर हा जो व्यवसाय तेलाचा, हा तुम्ही युवकांना काय प्रोत्साहन करू शकता?
जर आज जर कोणाला म्हणजे जे कोणी इच्छुक आहेत, सध्या मार्केटमध्ये आपण बघतो की बरेच मुलं धडपड करतात बिझनेससाठी आहेत किंवा हा बेरोजगार पण म्हणू शकतो आपण, तर सुशिक्षित आहेत पण त्यांच्याकडे कुठला रोजगार उपलब्ध नाहीये, तर त्यांनी त्यांच्या गाव पातळीवरती किंवा एक तालुका प्लेस, जिल्हा प्लेसला मार्केट सर्च करून, जसं तेलाची डिमांड सगळीकडेच आहे, तुमच्याकडे शेतकरी असतात त्यांच्याकडे उत्पादन आहे, करडई आहे, शेंगदाणा आहे, सूर्यफूल आहे.
हा, बेरोजगार आहे. नाही, बेरोजगार पण आहे भरपूर.
तुम्ही गाव पातळीवरती पण हा बिझनेस घरगुती पद्धतीने पण चालवू शकता. पण जर तुम्हाला एक मोठ्या लेवलवरती काम करायचं असेल तर तुम्हाला एक चांगला मार्केट पकडून काम करावं लागेल. याच्यामध्ये मार्केटनुसार चालावं लागेल.
बरोबर. म्हणजे तुम्ही आता शेतकऱ्यांचा उल्लेख केला, आता तुम्ही हा जो माल परचेस करता रॉ मटेरियल,
येस, आपण जे मटेरियल परचेस करतो याच्यामध्ये बऱ्यापैकी पार्ट आमचा शेतकऱ्याचाच असतो, कारण की हे सगळे ऑइल सीड शेतकऱ्याकडे अवेलेबल असतं.
हा हा
जसं मोहरी झालं, पण मोहरीमध्ये काय आपण बारीक मोहरी, ठोकर मोहरी याच्यावरती असतं. त्यामुळे तुम्ही माल परचेस करते वेळेस शेतकऱ्याकडे कोणता माल आहे, कसा आहे हे बघून परचेस केला तर कधीही प्रेफर त्या शेतकऱ्यालाही दोन पैसे भेटतात. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला एकाच व्यक्तीकडनं चांगल्या क्वालिटीचा उत्तम दर्जाचा माल भेटतो. मार्केटमध्ये गेलं तर तुम्हाला मालात सुद्धा भेसळ भेटते.
हम्म.
आज जसं आम्ही बघतो आमच्याकडे जे तीळ आहे, तीळ तेल आम्ही शंभर टक्के गावरान म्हणजे गावरानच तीळ वापरतो. आपण मार्केटचा सॉर्टेक्स किंवा तो कुठलाही तीळ आपण वापरत नाही. आम्ही प्रत्येक शेतकरी, आमच्याकडे चार ते पाच शेतकरी आहेत जे ठराविक दरवर्षी तीळ पेरतात आणि त्यांचा पूर्ण तीळ जेवढा काही असेल तेवढं उत्पादन आपण स्वतः त्याचं परचेस करून ठेवतो, जे आपल्याला वर्षभर पुरेल असेल.
हा सर, जसं की मी बघितलं होतं किंवा जुन्या काळात असं होतं की जसं लाकडी घाणा आहे तुमच्याकडं, शेतकऱ्याकडं मोहरी आहे, करडी आहे किंवा भुईमुंग आहे, तर हे तुमच्याकडे आणून दिलं त्याचं तेल वगैरे,
हा हा म्हणजे कसं आहे, आता तुमच्याकडे कुठली वस्तू आहे, जसं ऑइल सीड आहे तुमच्याकडे, तुम्ही म्हणले माझ्याकडे करडई आहे, मला करडईचं तेल काढायचं आहे, तर आम्ही शेतकऱ्यांना पण तेल काढून देतो.
मग त्याचं कसं?
त्याच्यामध्ये कसं असतं, प्रत्येक प्रोडक्ट वाईज त्याचे एक्सपेन्सेस वेगवेगळे असतात, ते किलो वाईज चार्ज केलं जातं.
हम्म हम्म
जसं करडी आहे, शेंगदाणा आहे, मग ते करडीला कसं होतं, क्लीन करावं लागतं, करडी फोडणं आलं, त्याची गोडंबी करणं आणि मग त्याचं तेल काढतो. आणि तेच जर तुम्ही बघितलं तर बऱ्याच ठिकाणी डायरेक्ट करडी काढलं जातं, पण लाकडी घाण्यावरती डायरेक्ट करडी निघत नाही, त्याला फोडून त्याची गोडंबी करावी लागते, गोडंबीपासून तेल काढलं जातं. मग आपण त्याची गोडंबी पण सेल करतो आणि त्याचं तेल पण काढून देतो. शेतकऱ्याचं असेल तर त्याला त्याची पेंड भेटते. सगळ्यात महत्वाचा मुद्दा असतो शेतकऱ्यासाठी की जनावरांसाठी पेंड मिळते, तर ते बेस्ट फॅक्टर आहे की आज मार्केटमधून तुम्ही पेंड घेता त्यापेक्षा तुम्हाला तुमची घरची ओरिजिनल पेंड शेतकऱ्याला ती मिळून जाते तिथे.
हा हा ते तेलाचे भाव कमी जास्त कशा पद्धतीने होते?
तेलाचे भाव जे आहेत ते नेहमी त्याच्यामध्ये व्हेरिएशन असतं. जसं रॉ मटेरियलचे रेट वाढले मार्केटमध्ये, शेंगदाणा आपल्याकडे कमी येतो, शेंगदाण्याचं उत्पादन आपल्याकडे फक्त आता मार्च एप्रिलमध्ये भेटतं, त्यानंतर आपल्याकडे शेंगदाणा भेटत नाही.
हा हा हम्म हम्म
मग आपल्याला शेंगदाणा बाहेरून परचेस करावं लागतं. जसं ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये गुजरात साईडला शेंगदाणा येतो.
हो हो
म्हणजे प्रत्येक सीझन वाईज वेगवेगळ्या ठिकाणचं शेंगदाणा असतो, तो वेगवेगळ्या ठिकाणी भेटतो. तसं आपल्याला तुम्हाला शेंगदाणा परचेस करावं लावावं लागतं. किंवा मग जसं आपल्या मार्केटमध्ये आता महाराष्ट्रात बघितलं, आपल्याकडे घुंगरू एस बी इलेव्हन वगैरे शेंगदाणा चांगल्या क्वालिटीचा आहे, त्याला तेल पर्सेंटेज पण चांगला असतो, तर तो आपण वन टाइम परचेस करून ठेवतो, जो की आपल्याला वर्षभर पुरेल या हिशोबाने. पण कुठे ना कुठे जर बघितलं तर शेंगदाण्याला परचेस करणं आणि त्याला मेंटेन करणं हा एक मोठी म्हणजे मोठी त्याच्यामध्ये मोठी तुम्हाला कसरत करावी लागते.
हो हो.
तर ते मेंटेन करण्यासाठी तुम्हाला दोन टर्म मध्ये आता एक घेतला, परचेस केला, सहा महिने वापरला, नंतर दुसरा एक शेंगदाणा परचेस केला, तो सहा महिने वापरला, असंही तुम्ही करू शकता त्याच्यामध्ये.
आणि सर, जसं की तुम्ही आता बोलले महाराष्ट्रातला, गुजरातला वेगळे वेगळे समजा शेंगदाणे, त्याच्यात हे जे तेलाचं पर्सेंटेज आहे दोन्ही ठिकाणचं वेगवेगळं असू शकतं
येस, हा प्रत्येक शेंगदाण्याच्या क्वालिटीला तेलाचं पर्सेंटेज वेगवेगळं असतं.
क्वालिटी.
येस, तेलाची चव जी आहे ती वेगळी बदलते.
जसं आता रेग्युलर मार्केटमध्ये चालला आहे गुजरात साईडचा जो येतो, जी जी ट्वेंटी म्हणून आहे गुजरात, चांगला शेंगदाणा. आपल्याकडे एस बी एल घुंगरू सगळ्यात बेस्ट, कारण की तो आपल्या ज्या गोष्टीची चव आपल्याला रेग्युलर खाण्यात आहे, जसं आपल्याकडे घुंगरू शेंगदाणा घरी पण खाल्ला जातो, त्याची चव आपल्या तोंडामध्ये गुरमळते.
हो हा हा तोंडात आलेलं.
तर आपल्याला नवीन शेंगदाणा जर त्याचं तेल काढलं तर थोडंसं कुठेतरी डिफिकल्ट जातं, सुरुवातीला थोडंसं वाटतं, एकदा सवय लागल्यानंतर जाणवत नाही, पण तुम्हाला सुरुवातीला वाटणार.
हा डिफिकल्ट.
आणि जर तुम्हाला घुंगरूचं तेल दिलं तुम्हाला रेग्युलर सारखं वाटणार, तुम्हाला त्याची चव काही प्रॉब्लेम येणार नाही. रेग्युलर म्हणजे एरिया वाईज जसं तुम्हाला सुरुवातीला म्हणलं की प्रत्येक एरिया जसं जसं तेल खाल्लं जातं त्या प्रत्येक प्रोडक्ट वाईज तसं तसं त्याचे चेंजेस होऊ शकतात.
हम्म हम्म हम्म. आणि सर सगळ्यात जास्त तेल काढायला त्रास कोणत्या याच्यामध्ये, करडी किंवा?
आता त्रास म्हणून जर बघितलं तर तुम्हाला टायमिंग मॅनेजमेंट करावं लागतं. जसं मोहरी झालं, जवस झालं, हे खूप छोटे बारीक ऑइल्स, त्याला तेल काढायला थोडा वेळ लागतो, कारण याचं क्रश करायला थोडं टायमिंग घेतं लाकडावरती, त्यामुळे त्याचं टायमिंग थोडंसं वाढतं.
हो हो
बाकी प्रॉब्लेम असं कुठल्याच येत नाही. जर तुम्ही व्यवस्थित चांगल्या क्वालिटीचं दर्जाचं जर क्वालिटी आणली प्रोडक्टची तर तुम्हाला तेल तर देणारच आहे, फक्त एवढंच आहे की टायमिंग मॅटर करतो, थोडं मागे पुढे होईल तुम्हाला.
तुम्ही अं, जो मुलांना प्रशिक्षण वगैरे देऊ शकता का कोणाला करायचं असेल?
हो, जर कोणाला इच्छुक असेल, कोणाला जर लाकडी घाणी चालू करायची असतील, जसं आम्ही आता बऱ्याच ठिकाणी मदत पण करतो, इव्हन रॉ मटेरियल पासून सगळ्या गोष्टींची सप्लाय पण करतो.
हा हा
मशीन परचेस करायला किंवा मशीन चालवायला सगळं प्रशिक्षण दिलं जातं आपल्याकडे. त्याला सुरुवातीपासून म्हणजे एंड टू एंड, जसं म्हणतो की मशीन परचेस पासून ऑइल बनवणं, कुठल्या क्वालिटीचं मटेरियल परचेस करायचंय, त्यानंतर मार्केटिंग कशा पद्धतीने केलं पाहिजे, कुठल्या ठिकाणी मशीन ठेवायला पाहिजे, हे सगळं प्रशिक्षण एंड टू एंड आपण त्याला प्रोव्हाइड करतो. त्यानंतर त्याची पेंट राहते, ती पेंट कुठे विकायची, कशी विकायची, याचंही आपण त्यांना पूर्ण डिटेलमध्ये माहिती देतो.
याला बँकेकडून लोन पण भेटत असेल ना व्यवसायासाठी?
याच्यामध्ये कसं आहे साहेब, सबसिडी वगैरे बऱ्याच डिपार्टमेंट मार्ग चालू आहे सध्या, बरेच डिपार्टमेंट जसं पी एफ एम ई वगैरे आहे तर त्याच्यामध्ये, किंवा आपलं डी I C आहे जिल्हा उद्योग केंद्रातून पण तुम्हाला याच्यामध्ये सबसिडी भेटते. जिल्हा उद्योग केंद्र तुम्हाला याच्यात प्रशिक्षण पण देतं. आठ दिवसाचे त्यांचे एक महिन्याचं ट्रेनिंग पिरियड असतो, एक दिवस आठ दिवस ते एक महिना असे वेगवेगळ्या टर्म्स मध्ये असतं. त्यानंतर केव्हीके आहे, कृषी विज्ञान केंद्र आहे, ते पण तुम्हाला ट्रेनिंग प्रोव्हाइड करतात. पण लोन वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत, सबसिडी वगैरे, हे तुम्ही स्टार्टअप केल्यानंतर भेटतं.
हो हो.
आज तुम्ही बऱ्याच ठिकाणी जसं बघतो आपण की सबसिडी वगैरे हे मुद्दे आहे, हे सगळे तुम्हाला स्टार्टअप करायच्या अगोदर ते कुठेच भेटणार नाही. हे तुम्हाला पहिले स्टार्ट करावं लागेल आणि नंतर तुम्हाला हे गव्हर्नमेंटच्या टर्म्स मध्ये बसले तर तुम्हाला सबसिडी मिळते.